हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना साधा सिंपल एकदम असा कोळंबी भात बनवणार आहोत. तर हे बघा, मी अर्धा किलो कोळंबी साफ करून घेतली, अर्धा किलोपेक्षा जास्त आहे, साफ करून घेतली. 0.75 किलो कोळंबी आहे. आता ही मॅरिनेट करून ठेवते. अद्रक लसूणची पेस्ट, अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रस टाकला ना, लिंबाचा रस आणि त्याचा वैसपणा कमी होतो. हळद पावडर, धना पावडर आणि मीठ टाकते चवीनुसार. मीठ टाकून घेते. आता हे अर्धा तास मॅरिनेट करून ठेवते मी चांगले असे. सगळं चोळून घ्यायचं आहे ना. इन्स्टंट केलं तरी पण चालेल, पण मग असं करून ठेवलं ना बेटर. झालं मॅरिनेशन करून असं. आता हे अर्धा तास ठेवून देते झाकून आता, आणि पुढची तयारी करून घेते. झाकून ठेवते. हे बघा, हे बासमती तांदूळ घेतलेत मी एवढा टोप भरून. आता हे स्वच्छ धुवून घेते. अद्रक, लसूण, हिरवी मिरची घेतली, याची पेस्ट करून घेते. आणि 2 मोठे कांदे उभे चिरून घेतले, टोमॅटो 2 चिरून घेतले, कढीपत्ता घेतले, कोथिंबीर एवढी चिरून घेतली आणि खडे मसाले घेतले 4-5, हिरवी वेलची घेतली, लवंग घेतलेत 6-7, 2 चक्री फूल, दालचिनी एवढी, 2 तेजपान आणि काळे मिरे घेतले 7-8. आता हे तांदूळ धुवून घेते मी स्वच्छ असे घेतलेत बघा तांदूळ धुवून. आता अद्रक लसूणची पेस्ट करून घेते आता बारीक. झालंय बघा ठेचा रेडी. 2-3 चमचे तेल टाकून घेतले त्याच्यात. तूप टाकायचं तर तूप टाका किंवा तेल टाकायचं, दोन्हीपैकी एक टाकलं कोणतंही तरी चालेल. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया, तेजपान टाकलं आणि जो कांदा चिरलेला आहे ना आपण तो कांदा टाकून घेऊ. साधा सिंपलच करणार आहोत आपण कोळंबी भात. कांदा चांगला फ्राय होऊ देते आता. आता याच्यात खडे मसाले टाकते, लवंग, हिरवी वेलची, लवंग, चक्री फूल आणि दालचिनी. ते पण चांगलं परतून घेते. मस्त सुगंध सुटतो त्याचा छान असा. आता आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा याच्यात टाकून घेते मी. तो पण छान असा परतून घेते छान.
मस्त असा सुगंध सुटला आता मसाल्याचा. आता याच्यात टोमॅटो टाकते. टोमॅटो पण उभे चिरून घेतलेत मी, छोट्या साईजचे 3 टोमॅटो चिरून घेतले. आता हे छान परतून घ्यायचं. कांदा परतला गेलाय बघा, आता नरम झालाय कांदा आणि टोमॅटो. आता याच्यामध्ये सुके मसाले ॲड करते. घरगुती पिवळा मसाला 1 चमचा, काळा मसाला 1 चमचा. परतला गेले. आता याच्यात मॅरिनेट केलेली कोळंबी सोडून देते. कोळंबी चांगली याच्यामध्ये परतून घ्यायची. किती छान दिसतं बघा, एकदम मस्त. झाकण ठेवते 2 मिनिटं. चांगलं झाकण ठेवायचं. आता याच्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकून देते. 1 टोप तांदूळ टाकल्या, 1 किलो तांदूळ असेल. आता हे परतून घेते छानपैकी तांदूळ टाकल्यानंतर.
आणि आता एक टोप तांदूळ आहे ना, तर त्याच्यात दुप्पट पाणी टाकते. आता तांदूळ जुना असेल तर त्याला जास्त पाणी लागेल, पण आता 2 टोप टाकून देते पाणी मी याच्यामध्ये. पाणी गरम केलं, हे बघा, हा एक टोप पाणी आणि हा दुसरा टोप पाणी. आता चवीनुसार मीठ टाकते. कोळंबी मॅरिनेट करताना 1 चमचा टाकले ना, त्यामुळे मी आता 4 चमचे टाकले याच्यामध्ये. वरून कोथिंबीर टाकायची आणि आता याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. हलवून घ्यायचं छान. उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचं नाही. आता आली बघा उकळी. आता अशी उकळी आल्यानंतर, खळखळून उकळी आल्यानंतर मग 5 मिनटं असा शिजू द्यायचा बिगर झाकणाचा, आणि मग नंतर 15 मिनटं झाकण ठेवून शिजवायचा. आता गॅस मिडियम फ्लेमवर करते आणि याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनटं शिजू देते. झाकण काढून एकदा हलवून घ्यायचं. परत झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. खाली तवा ठेवलाय आता परत थोडंसं दम देण्यासाठी आणि याच्यावरती झाकण ठेवले. झालाय बघा आपला कोळंबी भात रेडी. खाली तवा ठेवला होता. रेडी आपला साधा सिंपल कोळंबी बिर्याणी, कोळंबी भात, मसाला कोळंबी पुलाव. काही आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.